नमस्कार मंडळी, रसिकहो नमस्कार. मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथाकथन श्रवण-दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आज एक नवीन कथा आपल्यासमोर सादर करीत आहे. त्या कथेचं नाव आहे छोटे हात. सकाळची वेळ. अंजलीने कपामध्ये चहा ओतला. श्रीनाथ समोर बसला होता. त्याने चहाचा कप उचलला. अंजली म्हणाली, नाथ, मी आज तुरुंगात जाणार आहे. मी मी श्रीनाथने दचकून हातातला कप एकदम टेबलावर ठेवला आणि म्हणाला, काय तुरुंगात? काय झालंस? कसली शिक्षा झाली? आणि मला काहीच सांगितलं नाही. तू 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 थांब ना, थांब थांब, अंजली म्हणाली. गडबडू नकोस. माझं म्हणणं पूर्ण झालं नाही. आमच्या संस्थेनं गुन्हेगारांच्या मानसिक वृत्तीबाबत संशोधन करायचं ठरवलं आहे. ते गुन्हेगारीकडे का वळले, आयुष्यात काय घटना घडल्या यांचा अभ्यास करायचा आहे. प्रत्येकाला 2 गुन्हेगारांची मुलाखत घ्यायची आहे. त्यासाठी मी आज तुरुंगात जाऊन मुलाखत घेणार आहे. श्रीनाथ म्हणाला, छान कार्यक्रम आहे, पण मला सांगताना तुरुंगात जाणार असं म्हणायच्याऐवजी तुरुंगाला भेट देणार असे म्हटले असते तर मी एवढा गडबडलो नसतो. Sorry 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 Nath, sorry. आता चहा घे, अंजली हसून म्हणाली. पहारेकऱ्यांसोबत अंजली एका कैद्यासमोर गेली. तिथे ठेवलेल्या खुर्चीवर बसली. समोर लोखंडी दरवाजाच्या पलीकडे एक कैदी बाकावर बसला होता. नमस्कार, मी अंजली, तुमच्याशी थोडे गप्पा मारायला आली आहे, अंजली म्हणाली. कैदी थोडा गडबडला. इतक्या सौम्य भाषेत त्याच्याशी येथे कोणीच बोलत नव्हता. काही वेळात तो सावरला. नमस्कार ताई, माझं नाव नागू भानुदे. तू तरुण दिसतोस, येथे कसा आलास? ताई, ती मोठी कहाणी आहे. सांग मला, सांग मला, अंजली म्हणाली. नागू आणि त्याचे आई बाबा एका खेड्यात राहत होते. बाबा शेती करीत. गावाच्या एका बाजूला 2 एकर तर दुसऱ्या बाजूला 3 एकर शेती होती. नागूचा मोठा भाऊ शिकला आणि तालुक्याच्या गावाला नोकरीला लागला. त्याची बायको व त्याचा मुलगा शरद त्या तालुक्याच्या गावालाच राहत. सणासुदीला त्याचे खेड्याकडे येणं व्हायचं. नागू 7व्या इयत्तेपर्यंत कसा बसा शिकला. त्याचे शिक्षणात लक्ष नाही हे पाहून त्याच्या बाबांनी त्याला आपल्यासोबत शेतीच्या कामाला लावलं.
गेली 10 वर्षे नागू शेतीच्या कामाला गुंतला होता. त्यात तरबेज झाला होता. अंजलीने विचारलं, तुझा मोठा भाऊ शेतीचं काय काम पाहत होता? काहीच नाही. तो वहिनी आणि शरद येथे येतात, पण तो आला की त्याच्या गप्पा बाबासोबत किंवा गावातल्या मित्रासोबत. शेतात क्वचित यायचा. माझ्याशी बोलायला, गप्पा मारायला तो कधीच बसायचा नाही. म्हणजे तुमचा संवादच होत नव्हता? अंजलीने विचारलं. थोडेफार बोलायचा तो, पण खूप मोकळेपणे गप्पा मारत बसलोय असं व्हायचं नाही, नागू म्हणाला. 2 ठिकाणी तुमचं शेत होतं, मग सगळं काम तुम्हीच करायचे का? अंजलीने विचारलं. नाही, बाबा असायचा माझ्यासोबत. प्रथम बाबा सगळं बघायचा, हळूहळू मी सगळं बघायला लागलो. ते फक्त आता सोबत करतात, नागू म्हणाला. शेतीच्या उत्पन्नाचं काय करायचं? अंजलीने विचारलं. धान बाजारात जायचं. 1-2 पोती भावाकडे तालुक्याला जातात. शेतातील पपई, जांभूळ अशी फळं बाबा कोणाबरोबर तरी भावाकडे पाठवतात. तुम्ही कधी गेला होता भावाकडे? अंजलीने विचारलं. एक दोनदा गेलो, पण मी इथेच आपल्या कामात गुंतलेला, नागू म्हणाला. एवढे सगळं व्यवस्थित चालू असताना तुम्ही इथे तुरुंगात कसं आलात? अंजलीने आश्चर्याने विचारलं. गोंधळ झाला. एके दिवशी रात्री जेवताना बाबा आईला म्हणाले, आता आपण थकत चाललो, हातपाय धड आहेत, तोपर्यंत पंढरपूर, काशी अशा ठिकाणी जाऊन येऊ. आई म्हणाले, ठीक आहे, जाऊया. बाबा म्हणाले, जायचे अगोदर माझ्या स्वतःच्या कमाईच्या या 2 शेत जमिनी आहेत, त्याची वाटणी करूया. थोड्या दिवसांनी भाऊला बाबांनी बोलावलं. आम्ही तिघे एकत्र बसलो. तिथे असताना बाबांनी देवाच्या दर्शनाबद्दल सांगितले व म्हणाले, जमिनीची वाटणी करतो. पूर्वेकडील जमीन भाऊला आणि उत्तरेकडील जमीन नागूला. मला आश्चर्य वाटलं. पूर्वेकडील शेतात विहीर होती, तिथे पिके ओलिताखाली व्हायची, पण उत्तरेकडील शेती कोरडवाहू होती. म्हणजे भाऊला ओलिती खालची जमीन आणि मला कोरडवाहू. भाऊ शेताचं काहीच बघत नाही आणि मी दोन्ही शेतात राब राब राबतो. मला बाबांची वाटणी अजिबात पटली नाही. मी बाबांना म्हणालो, मला तुमची वाटणी पटली नाही. त्यावर माझा आणि बाबांचा खूप वाद झाला. भाऊ मध्ये पडला, म्हणाला, नाम्या चिडतो कशाला, बाबा काय म्हणतात ते समजून घे. पण माझा राग खूपच चढला. मी भाऊला म्हणालो, तू मध्ये पडू नकोस, तुला सारं आयतं मिळतंय आणि मी ते मर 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 राहतोय.
रागाच्या भरात मी त्याला जोरात ढकललं. तोल जाऊन पाठीमागे असलेल्या जात्यावर त्याचं डोकं आपटलं. तो मसनात गेला आणि मी येथे तुरुंगात. शेताचा एक तुकडा मिळत होता, तो मी घालवला आणि येथे भाकरीचा तुकडा खातोय. संध्याकाळची वेळ. श्रीनाथ गॅलरीत उभा राहून अंजलीची वाट पाहत होता. थोड्या वेळाने ती आलीच. अंजली, तू हातपाय धुवून घे, मी चहा करतो. श्रीनाथ दोघांसाठी चहा घेऊन आला. सोफ्यावर दोघे शेजारी बसले. मग तुझा आजचा तुरुंगवास कसा झाला? श्रीनाथने विचारलं. अंजली काहीच बोलली नाही. काय झालं? काय गडबड झाली? श्रीनाथला काळजी वाटली. अंजली थोडा वेळ शांत होती. मग म्हणाली, सांगते. तुरुंगात नागूने सांगितलेली सगळी हकीकत अंजलीने सांगितली. भाऊ शहरातून खेड्यात परत येऊन मिळणारी शेती करणं शक्य नव्हतं. ती शेती नागूलाच करायची होती. काही काळाने त्या भावाने त्याची शेती नागूला देऊन टाकली असती, पण नागूला त्याचा राग आवरता आला नाही. श्रीनाथने विचारले, भावांमध्ये एवढा दुरावा? त्यांचे संबंध चांगले नव्हते का? अंजली म्हणाली, या सर्व घटनेचे मूळ कारण निराळे वाटते. दोघा भावांचा संवाद होत नव्हता. संवाद नाही म्हणजे सुसंवादही नाही. सुसंवाद असला की त्यांची एकमेकात भावनिक गुंतवणूक होऊ लागते. अशी भावनिक गुंतवणूक झाली की भांडणामुळे राग आला, त्या रागाचा क्रोधात रूपांतर झालं तरी त्याचे रूपांतर सुडाच्या भावनेत क्वचितच होते. नागूचा पण त्याच्या भावाशी सुसंवाद नव्हता, त्यामुळे त्याच्यात भावनिक गुंतवणूक नव्हती. त्यामुळे कुठलाही विचार न करता नागूने रागाच्या भरात भावाला जोरात ढकललं. परिणाम, सारं घर उद्ध्वस्त झालं. श्रीनाथने विचारलं, अशा घटना टाळता येणार नाहीत का गं? येतील, टाळता येतील. त्यासाठी कुटुंबामध्ये, समाजामध्ये सगळ्यांनी एकमेकाशी संवाद साधायला हवा. त्या संवादाचं सुसंवाद रूपांतर व्हायला लागलं की भावनिक गुंतवणूक होत राहते. भावनिक गुंतवणूक होत राहते. भावनिक गुंतवणूक झाली की अशा अप्रिय घटना टळतात. पण नाथ, हे कोण करणार? अंजली थोडी भावनावश झाली. नाथ, नाथ, आपले हात फार छोटे आहेत रे, फारच छोटे आहेत हे असं काही करायला. अंजलीने आपले डोके श्रीनाथच्या खांद्यावर ठेवले. श्रीनाथ तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाला, होय अंजली, समाजात असा बदल करायला आपले हात छोटे आहेत. पण अंजली, असे असंख्य हात एकत्र आले तर?
ते कसे येतील? अंजलीने विचारलं. त्या प्रश्नाचं उत्तर दोघांकडे नव्हतं. धन्यवाद.